नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी बनवते एकदम झटपट बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मी टाकले राई आणि जिरा. हे सगळं व्यवस्थित तडतडलं की आपण यामध्ये घालणार आहोत कढीपत्त्याची दोन चार पानं. त्यानंतर यामध्ये मी घालते कांदा. कांदा व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही बटाट्याची भाजी बनवली ना तर तुम्ही पुरी बरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. पण पुरीबरोबर तर खूप मस्त लागते. लहान काय मोठेही ही भाजी पसंत करतात, तर नक्की बनवून बघा. आता यामध्ये मी घालते कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये मी घालते आलं लसूणची पेस्ट. आणि अशा प्रकारे भाजी खूप झटपट होते, अगदी दोन तीन शिट्ट्यांमध्ये, वेळही लागत नाही. तर नक्की बघा तुम्ही बनवून. आता यामध्ये मी घालते गरम मसाला, त्यानंतर हळद आणि आता घालणार आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यानंतर आपण याला सगळ्याला मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झालं तर आपण यामध्ये बटाटे घालणार आहोत. बटाटे तुम्ही हवे तसे कापू शकता, पण बारीक कापले तर मस्त शिजतात आणि भाजीची चव वाढते. तर मी अशा प्रकारे बटाटे कापून घेतलेले आहेत. तर यामध्ये मी घातले बटाटे आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये मी घालते टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता आपण याला सगळ्याला मिक्स करून घेऊयात. आणि यानंतर यामध्ये घालते मी पाणी. तर पाणी पण तुम्ही तुमच्या अनुसार बन टाका, जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची त्या हिशोबाने पाणी टाका. याची एकदम जास्ती ग्रेव्ही पण नाही बनवायची आणि जास्ती ड्राय पण नाही ठेवायचं, मिडियमच ठेवायचं आहे. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण कुकरचे झाकण लावून याच्या दोन तीन शिट्ट्या काढून घेऊयात, म्हणजे मग आपली भाजी तयार होईल. हे बघा, मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि दोन तीन शिट्ट्या याच्या काढून घेत आहे. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.